नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता ही कोंबडी जी आहे कशी तोडून काढलेली आहे कोंबड्यांनी. तर गिऱ्हाईक आलेलं होतं, अचानक त्यांनी कोंबडी मागितली आणि गिऱ्हाईक काय काय बोललं ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहात. तर अशा तोडलेल्या कोंबड्यांचा आम्ही काय करतो, तर एकतर या मरून जातात किंवा मग ह्या आम्ही अर्जंटमध्ये कोणाला तरी देऊन टाकतो. तर असे दोनही कंडिशनमध्ये आम्ही या कोंबड्या विकत असतो किंवा जर यांना वेळ असला तर आम्ही घरी पण कापून ह्या कोंबड्या घरीच आमच्यासाठी नॉनव्हेज बनवतो. तर ही कोंबडी तुम्ही बघू शकता, हिची स्किन पूर्ण गेलेली आहे. आता हिला हळूहळू एक एक छोटे छोटे जे पंख आहेत ते यायला लागलेले होते आणि आता यांची ट्रीटमेंट जशी चालू झालेली होती, औषधांचा चांगला वापर होत होता. तर हिचे जे आहे बरेचसे हिचे जे पाया साईडचे पण पंख आहे ते आलेले आहे. आता तिचे वरच्या साईडचे पंख यायचे राहिलेलेच होते आणि जरासे बारीक दिसत पण आहे. तर यातच तिला कोंबड्यांनी खूप तोडलं आणि संध्याकाळपर्यंत जर हिच्या असंच मागं लागले सगळे कोंबडे तर हिला अगदी पाच दहा मिनिटात मारून टाकतील. तर चला पुढे व्हिडिओ बघूया.
कमीच आहे दोनशे रुपये, अडीचशे रुपये तसा, अडीचशे रुपये सांगतो. शेरू बसून घे इथं, अशा काढून देऊ.
थोडंफार कमी करा.
नाही नाही कमीच आहे, अडीचशे सांगतो असतो आम्ही.
अहो, आम्ही तीच गावाडीवरून आलो.
हा तुम्ही कुठून नाही या, पण भाव तोच आहे.
आमच्या गावची पोल्ट्री म्हणलं.
अहो मग अडीचशे रुपये दोनशे रुपये सांगतो आम्ही, नाही परवडत द्यायला मग. शेरू
काय कोंबडी का कोंबडा?
कोंबडा आहे. किती किलो पर्यंत पाहिजे? किती किलो पाहिजे?
किती बसत
तो काय जसं वजन बसेल दोन अडीचच्या आसपास जातो.
हा का?
हा
पहा द्या बरं.
हा चल रे. हा मीच जाते, तरी बाटली ठेवून.
तर चला, आर्यन नाराज झालेला आहे. आर्यनला मोबाईल पाहिजे होता खेळायला आणि अंश सारखा हट्ट करत आहे. त्याला वाटतं की मी अंशलाच देणार आहे, पण मी दोघांना देखील मोबाईल इथे देणार नाही आहे. तर आर्यनला मी अगदी प्रेमाने समजावून सांगून पोल्ट्रीमध्ये आणलेलं आहे आणि ते साईडलाच उभं राहायला लावलेलं होतं. तर त्यांची दोघांचं अजिबात जमत नव्हतं. अंश खूप जास्त भांडण करत होता आणि इथे मला अगदी छोटा साईजचा कोंबडा पकडायचा होता. जेव्हा मी पोल्ट्रीमध्ये आले तर तेव्हा त्यांनी एकच कोंबडा सांगितलेला होता आणि मी पोल्ट्रीत आल्यानंतर इथे छोट ते म्हटले की आम्हाला दीड किलोपर्यंत देखील चालेल. आणि हे जे आहेत आमच्या माझ्या सासरकडचे गावाकडचेच आहेत आणि यांचे जे समाज आहे तो भिल्ल समाजाचे आहेत. आणि खरं तर सांगायचं तर हे लोकं खूप चांगले असतात. यांनीच आमचं हे पोल्ट्रीचं जे काम आहे तर यांच्याच लोकांनी केलं होतं आणि ते यांचे मित्र पण आहेत. अगदी चांगला मित्रपरिवार म्हटलं तरी पण चालेल. लहानपणचे मित्र होते. आता जास्त त्यांचं भेटणं होत नाही आहे, पण त्यांनी बऱ्यापैकी चांगलं काम जे आहे पोल्ट्रीचं जे कोबा वगैरे आहे तर ते त्यांनीच केलेलं होतं.
तर पोल्ट प पोल्ट्रीच्या पूर्ण कोब्याला दहा हजार रुपये लागले होते. तर त्यांनी पूर्ण माणसांनी मिळूनच आमच्या ह्या पोल्ट्रीची मदत म्हणावी लागेल, कारण त्या टायमिंगमध्ये आम्हाला अजिबात कोणीच लोकं भेटत नव्हते आणि ते जे होते यांचे बालपणीचे मित्र होते. तर त्यांनी सगळ्यांनी मिळून इथे जे आहे तर हे कामाला मदत केलेली आहे. तर कोंबडे पोल्ट्रीत आल्यानंतर अगदी खूपच सगळे कोंबडे आल्यानंतर खूप विचित्र पद्धतीने बिहेव करत असतात. त्यांना वाटतं की आता आम्हाला पकडतात की काय. तर कोपऱ्यात ही कोंबडी आहे तर ती आर्यननी बघितलेली आहे, तुम्ही बघू शकता, नोटीस केलेली आहे त्यांनी. आणि तो बोलला आहे की मम्मी ही जी कोंबडी आहे तर ही बघ अशा अशा पद्धतीने तोडलेली आहे. आणि मी तर त्या लगेच मी त्या भाऊंना बोलले की तुम्ही ही कोंबडी घेणार का, कारण संध्याकाळपर्यंत ही कोंबडी मी जरी वाचवली आणि हे लवकर नाही आले तर हिला कोण कापून आणणार आहे आणि उद्या सकाळपर्यंत ही जगली तर ठीक आहे, तर कोणी खात असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने मी त्यांना म्हटलं की अशी कोंबडी तुम्हाला चालेल का, हिला काहीच झालेलं नाही आहे, हिला ना कोंबड्यांनीच जखम केलेली आहे आणि तुम्ही नसेल नेत तर ही कोंबडी आम्हीच कट करणार आहोत. तर अशा पद्धतीने अगदी पारदर्शक व्यवहार आहे, कारण आम्ही खरंच ह्या कोंबड्या आहेत तर स्वतःच घरी कापून खात असतो जर त्यांना जखम वगैरे झालेली असली. आणि आमचा एवढा प्रॉब्लेम असतो की आमच्याकडे वेळ नसतो किंवा सकाळी सकाळी चिकन शॉप लाईनला जाऊन पुन्हा रिटर्न यायचं म्हटल्यानंतर अर्धा पाऊण तास जातो. तर मग ते काय करतात, संध्याकाळच तिकडनंच दुकानाकडून येतानाच फिश वगैरे घेऊन येतात किंवा चिकन घेऊन येतात मुलांना टिक्का बनवण्यासाठी, म्हणजे इथला वेळ त्यांचा वाचतो. आणि अशाच पद्धतीने अशा पद्धतीनेच आमचं जे आहे नॉनव्हेजचं ते नेहमीचं चालू असतं. तर लेडीज म्हणून मी बाहेर जाऊ शकत नाही आहे, तर त्यांना मी विचारून घेतलेलं आहे आणि ते भाऊ हो म्हटलेले आहे. तर हो म्हटल्यानंतर मी लगेच ते ते म्हटले कमी किमतीमध्ये देत असले तरच आम्ही घेणार आहोत. तर मी म्हटलं हो, कारण मी हे ही जी कोंबडी आहे तर ही जगेल याची गॅरंटी मी पण देणार नाही आहे. आणि एकदम क्लिअरली मी सांगितलं की एकदम मी म्हटलं ना खोटं बोलायची आपल्याला कुठेच काहीच गरज नसते, खरं बोलत राहायचं आहे. आणि खरंच बोलल्या जे आहे ते आहे. ह्या कोंबडीला बाकी कशाची जखम झालेली नव्हती किंवा कुत्रं वगैरे म्हटलं तरी आपल्या पोल्ट्रीला पूर्ण जाळी आहे. कोंबडे जे आहेत ना हेच कोंबड्यांना मारतात आहे. आणि माझ्या ह्या छोट्या पोल्ट्रीमध्ये सुद्धा खूप कोंबड्या कोंबड्यांना मारायला लागलेले आहेत. अगदी छोटे छोटे कोंबडे मारत आहेत, कारण छोटे म्हटलं तरी ते खूप मोठे आहेत. तर इथे आलेले आहेत आणखीन मेंबर, तुम्ही बघू शकता गिऱ्हाईकाव्यतिरिक्त आणखीन दोन माणसं आलेले आहेत आणि त्यांना पोल्ट्रीचं नॉलेज पाहिजे होतं. तर मी त्यांना डिरेक्टली सांगितलं की पोल्ट्री करणं म्हणजे तुम्हाला जर दोन हजार कोंबड्या करायच्या असेल तर दोन हजाराचं खाद्य डेली लागणार आहे तयारी असली, आणि महिन्याला जे आहे तुम्हाला पन्नास ते साठ हजाराची खाद्याची तयारी ठेवावी लागणार आहे. आणि जर तुमचं काही ख घरचं खाद्य असेल तर तेवढे तुमचे पैसे वाचतील. तर असं म्हटल्यानंतर त्यांचा प्लॅन जरूर आहे आणि मी पण त्यांच्याकडे जास्त इंटरेस्ट दिलेला नव्हता, कारण मला माझं कस्टमर करायचं होतं आणि गिऱ्हाईक कोंबड्यांचं जे गिऱ्हाईक आहे ना तर ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं. आणि मूळ म्हणजे ते माझ्या सासरकडे अगदी माझ्या घराच्या जवळच राहतात ते, तर तिथले होते आणि मला ते क खरं तर ते गिऱ्हाईकाकडे जास्त लक्ष द्यायचं होतं. आणि ती जखमी कोंबडी आहे तर ती इथे मी बांधून ठेवलेली आहे, तर तिचा रेट मी दोनशे रुपये ठरवलेला आहे. ती तर पावणे ती पावणे दोन किलोच्या आसपास होती. तर मग म्हटलं जाऊ दे, ही तशी पण मरून जाणार आहे, तर कोणी खाणार असेल तर काय प्रॉब्लेम आहे ना, कोणाला तरी जाणारच आहे ना. तर आपण आपली एवढी तरी माणुसकी ठेवू शकतो की समोरच्याकडे थोडेसे पैशाला प्रॉब्लेम आहे आणि मी खूप ठिकाणी नाही ठेवते, मी माणसं बघूनच हे करत असते, कारण मला माहिती होतं की ही कोंबडी घेऊन जाऊ शकतात आणि यांच्याकडे पैशाचं जरासं कमी प्रॉब्लेम आहे. तर कोंबडी ते एक ग्रॅम आठशे ग्रॅम एक किलो आठशे ग्रॅम भरली होती आणि हा कोंबडा त्यांना दीडच किलोचा पाहिजे होता. तर मग त्यांना दोघा दोनही मी इथे दिलेले आहे. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही आता कोंबडीच घेऊन जा, कारण ती जगणार नाही आहे, तर तिला एक दोन दिवसच जगू शकते. आणि तर ते म्हटले हरकत नाही आहे, मला एक कोंबडा पण द्या, म्हणजे आम्ही जे आहेत तर बरेचसे माणसं आहोत, तर मग दोन कोंबड्या घेऊन जातो. आणि कमी बजेटमध्ये त्यांना प पर पडला होता, कारण कोंबडी मोठी होती, वजनी पण मोठी होती आणि माझी जुन्या कोंबडीतली कोंबडी होती. तर खूप सुंदर कोंबडी आणि कोंबड्याचं चिकन एकत्र खूप चांगलं होतं, चवदार होतं असं ऐकलेलं आहे. मी पण अजून केलेलं नाही आहे, कारण दोन्ही जर करायचं म्हटलं तर तीन एक किलोचं चिकन घरात पडेल आणि एवढं कोण करणार आणि एवढं कोण खायला पण नसतं. तर अजून हा असा ट्राय मी केलेला नाही आहे. तर वजन केलेलं आहे, मी त्यांना दाखवलेलं आहे वजन करून. अंश खूप त्रास देत आहे, रडरड चालू आहे, मोबाईल पाहिजे आहे. तर आता अंशला स्ट्रिक्टली मोबाईल बंद केलेला आहे आणि इथे आर्यन काढत आहे माझी शूटिंग. तर आता मी इथे कॅल्क्युलेटर करायला घेतलेला आहे आणि जी जखमी कोंबडी मी तुम्हाला दाखवत आहे, अशा पद्धतीने मी इथे जखमी कोंबडी सेल केलेली आहे दोनशे रुपयाला. अगदी आर्यनमुळे ही मदत झाली आहे. आर्यन याचं खूप काटेकोरपणे लक्ष असतं आणि अशा पद्धतीने ही कोंबडी दोनशे रुपये आणि तो दीड किलोचा कोंबडा तो तीनशे रुपये, असं पाचशे रुपयेचं जे आहे इन्कम माझा आजचा झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळायला विसरू नका आणि तुमच्याकडे पोल्ट्री फार्म आहे का ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. तर नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी ते घेऊन येणार आहे, व्लॉग घेऊन येणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका आणि लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, कारण खूप लोकांना पोल्ट्री फार्मिंगमध्ये इंटरेस्ट आहे आणि खूप लोकांना इथे मी चांगल्या पद्धतीने सांगत असते की करा किंवा नका करू, हे दोन्ही ऑप्शनमध्ये कसे आहे तर ते मी त्यांना पटवून सांगत असते. खूप खर्च आहे आणि कमी खर्च आहे, लो बजेट, सगळ्याच गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये होत असतात. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एखाद्या नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.